नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
पौड येथील नागेश्वर मंदिरात देवीची विटंबना झाल्यामुळे तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यासाठी सकल हिंदू समाज मुळशी तालुक्याच्या वतीनं आज मुळशी तालुका बंदची हाक देण्यात आली होती. नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यामध्ये मुळशीतील सर्व दुकाने बंद ठेवण्यात आली होती. सकाळी लवळे फाटा ते पौड स्टँडपर्यंत दुचाकी रॅली शांततेत पौड स्टँड आवारात दुचाकी पार्क करण्यात आल्यानंतर चालत पौड स्टँड, पुढील आळी, दिगंबर आळी, भोई आळी, नागेश्वर मंदिरात अभिषेक करून आरती झाल्यानंतर मोर्चा मुळशी तहसील कार्यालय आवारातील श्री छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून निषेध मोर्चाच्या जाहीर सभेला सुरुवात करण्यात आली. या सभेला मुळशीतील कानाकोपऱ्यातून हिंदू बांधव उपस्थित झाले होते. तसेच मुळशी तालुक्यातील सर्व पक्षीय कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आमदार शंकर मांडेकर, भोर राजगड मुळशी, आमदार गोपीचंद पडळकर, संग्राम भंडारे, खासदार मेधा कुलकर्णी यांची भाषणे झाली. तर चंद्रकांत पाटील उच्च तंत्र शिक्षण मंत्री यांनी पौड येथील निषेध मोर्चाला भेट दिली. तर सकल हिंदू समाज मुळशी तालुक्याच्या वतीनं आणि पौड ग्रामस्थांच्या वतीनं आरोपीला कठोरातील कठोर शिक्षा व्हावी म्हणून तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. आणि यावेळी माजी आमदार संग्राम थोपटे तसेच मुळशी तालुक्यातील बहुतांश सर्वपक्षीय कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. शेवटी शिववंदना घेऊन मोर्चाची सांगता करण्यात आली. मुळशी तालुक्यातील पौड येथील स्थानिक मुस्लिम समाजाकडून झालेल्या घटनेचा तीव्र निषेध म्हणून माननीय तहसीलदार मुळशी रणजित भोसले यांना निवेदन देण्यात आले. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था.
मुळशी तालुक्यामध्ये 2 दिवसापूर्वी घडलेली घटना इतकी भीषण आहे, इतकी बीभत्स आहे की त्यातून कोणाही सामान्य माणसाचं रक्त खवळून उठेल. त्यामुळेच रिॲक्शन म्हणून प्रचंड मोठा मोर्चा आज या ठिकाणी निघाला आहे. प्रशासनाने मोर्चाचं नेतृत्व करणाऱ्यांना बोलावून निवेदन स्वीकारलं आहे. 2 जण अटक झालेले आहेत. प्रत्यक्ष घटना करणारा जो CCTVमध्ये कैद झाला आहे आणि त्याचे वडील, खूप कलमं लावली आहेत आणि प्रशासन याची खात्री देते की अशा प्रकारची घटना भविष्यात होऊ नये याची काळजी पण घेतली जाईल आणि ज्यांनी घटना घडवली त्यांना आम्ही सोडणार नाही, त्यांना योग्य शासन होईल. आंदोलकांची आणखीन एक मागणी आहे की गावागावांमध्ये प्रचंड मोठ्या संख्येने बाहेरून लोक नोकरीसाठी आलेले आहेत, व्यवसायासाठी आलेले आहेत, ते धोकादायक आहे. आणि शुक्रवारच्या नमाजला तर गावात घरं 10 असतात आणि 5000 लोक नमाजला येतात. कायद्याच्या चौकटीत राहून याला प्रतिबंध कसा करता येईल असं पोलीस प्रशासन प्रयत्न करेल.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.